माढा लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजित निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांची मस्ती मानखटावच्या जनतेनं पुरती उतरवल्याची घणाघाती टीका शेखर गोरे यांनी केली आहे. प्रसिद्धी पत्रकाद्वारे ते म्हणाले की हा विजय जसा मोहिते पाटलांचा आहे तसाच मानखटावमधील जागरूक जनतेचा देखील आहे. जयकुमार गोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी देण्याचा प्रयत्न केल्यास माझ्याशी गाठ आहे. काल काही ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला. मानखटावचा बिहार करण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा शेखर गोरे कोण आहे हे दाखवून द्यावं लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. लोकसभा निवडणुकीत मानखटावमध्ये आम्ही कमी पडलो नसून वरिष्ठांना त्याची चांगल्या प्रकारे माहिती आहे. मी जे काम केलं आहे, कसं केलं आहे याबाबत माझ्या वरिष्ठांना माहिती आहे. यात इतरांनी लुडबुड करण्याची गरज नाही. माढा लोकसभा मतदारसंघाच्या खासदारकीबाबत एवढा आत्मविश्वास होता तर पैसे वाटावे लागले नसते. स्वतः जलनायक म्हणून घेता मग सामान्य लोकांना पैसे वाटून त्यांचा स्वाभिमान दुखवायचा प्रयत्न का केला, असा सवालही गोरे यांनी उपस्थित केला. लोकांनी तुला तुझी जागा दाखवून दिली आहे. इथून पुढे तुझी आणि माझी खरी लढाई चालू आहे. जितका जोर लावता येईल तितका लावून बघा. आमची ताकद तुम्हाला योग्य वेळी दाखवून देऊ. पराभव मान्य करायला शिका. गावागावाचा बिहार करू नका. पराभव झाला तरी तुमची मस्ती कमी होत नाही. सत्तेची व पैशाची मस्ती जास्त दिवस चालत नाही. कालच्या निकालावरून सामान्य जनतेनं स्पष्ट केलं आहे की प्रशासनाला हाताशी धरून निवडणुकीच्या अगोदर तीन दिवस जी मस्ती करायचा प्रयत्न केलास त्याबाबत जनता आणि मतदारांनी तुला दाखवून दिलंय. माझ्या मानखटावची जनता स्वाभिमानी आहे. त्यांचा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न करू नकोस, असंही गोरे यांनी म्हटलंय. माझ्या व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये. मी तुमच्यासोबत आहे. विकासाचं राजकारण करा. हम करे सो कायदा असं वागू नका. कोणत्याही कार्यकर्त्याला त्रास झाल्यास माझ्याशी संपर्क साधण्याचं आवाहनही त्यांनी केलं. लोकशाही अबाधित ठेवून माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी केल्याबद्दल सर्व मतदारांचे शेखर गोरे यांनी आभार मानले. माझा राजकीय दुश्मन जयकुमार गोरे आहे. त्याची राहिलेली मस्ती सामान्य जनता येत्या विधानसभेला उतरवल्याशिवाय राहणार नाही. खबर गावाकडची, रिपोर्टर एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.